ह्या श्रीमती लता मोहन गुजर, रोहा. ज्या काळामध्ये महिलांना घराच्या बाहेर पडणं पण मुश्किल होतं, अशा काळामध्ये ज्यांनी जॉब करून संसार चालविला अशा भगिनीविषयी आज आपण माहिती घेऊया.
જય શ્રી કૃષ્ણ. બધાને સમજવું જોઈએ એટલે હું મરાઠીમાં વાત કરું છું.
तुमच्या आयुष्यातील सर्वात आनंदाचा क्षण कोणता?
माझ्या आयुष्यात मला माझ्या स्वतःच्या पायावर उभं राहण्याची इच्छा होती, त्याकरता मी खूप प्रयत्न केले आणि माझ्या काकाच्या प्रयत्नाने मला जिल्हा परिषदमध्ये नोकरी मिळाली आणि ज्या दिवशी मी कामावर रुजू झाले तो माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा आनंदाचा क्षण.
संसार सांभाळताना सर्वात मोठी शिकवण काय मिळाली?
सर्व संसार सांभाळताना एकत्र कुटुंब होतं, त्यानंतर त्यांच्याशी कसं वागावं आणि कसा संसार चालवावा याबाबत मी चांगली शिकवण घेतली.
तुमच्या आईवडिलांकडून किंवा सासरकडून कोणता गुण शिकलात?
माझ्या आईकडनं स्वच्छता आणि टापटीप हा गुण, वडिलांकडनं माया आणि नाती जपावी आणि माझ्या सासूकडनं रत व्रत वैकल्य आणि कुटुंब कसं चालवावं याबाबत शिकवण घेतली.
मुलांना, नातवंडांना तुम्ही कसे सांभाळले?
मुलांना सांभाळताना माझी खूप कसरत होती, पण मला अभ्यासाची खूप आवड होती, त्यामुळे मी त्यांचा रोजचा अभ्यास रोज करून घ्यायचे आणि त्याविषयी त्यांना खूप चांगलं ज्ञान द्यायचे. नातवंडाच्या विषयी म्हणावं तर मला त्यांना खूप शिकवायचं होतं, त्यामुळे माझा जॉब सोडून मी त्यांच्या शिक्षणाकडे लक्ष दिलं.
आयुष्यात कठीण प्रसंग बरेच आले, तर तुम्ही त्यातून कसे बाहेर पडलात?
माझ्या आयुष्यात खूप कठीण प्रसंग आले. पहिलाच प्रसंग म्हणजे माझा संसार चालू असताना माझ्या लहान मुलाचा अपघाती मृत्यू झाला. आता या दुःखातनं कसं बाहेर पडावं हे मोठं कोडच होतं, पण मी माझ्या दुःखाला न कवटाळता आम्ही दोघं नवरा बायकोंनी माझ्या मोठ्या मुलाला शिक्षणाला प्रवृत्त केलं, त्याचं शिक्षण पूर्ण केलं आणि त्याच्या पायावर त्याला उभे राहिले. दुसरा दुःखाचा प्रसंग म्हणजे माझ्या मुलाचा संसार आनंदात सुखाचा चालू असताना त्याचा मोठ्या मुलाचा अपघाती मृत्यू झाला मृत्यू झाला तर त्यातनं आम्ही कसं सावरावं हा मोठा खूप प्रश्न होता. पण माझी सून ज्योती खूप समंजस होती, त्याने मुला अमितला चांगलं उभं राहायला हवं त्यासाठी त्याने आम्हाला त्यांनी मला मुलाला खूप समजूत घालून त्याला त्याच्या पायावर उभं राहण्यासाठी प्रवृत्त केलं.
महिलांच्या प्रगतीबाबत तुमचे विचार काय आहेत?
महिलांच्या प्रगतीबाबत म्हणायचं तर महिलांनी प्र आत्ताचा जे इंटरनेट मोबाईलचं आहे ते ज्ञान अवगत करून घेतलं पाहिजे. माझ्या बाबतीत म्हणावं तर मी मोबाईल आणि व्हॉट्सअपचं सगळं शिक्षण नातवाकडनं घेतलं आणि त्याचा मी आज खूप उपयोग करून घेत आहे.
आजच्या तंत्रज्ञानाबद्दल तुम्हाला काय वाटते?
आमच्या तंत्रज्ञानाबद्दल म्हणावं तर सगळ्यांना मोबाईलद्वारे इंटरनेटद्वारे सगळं काही आलं पाहिजे. तर मी मला मला याबाबत खूप शिक्षण असल्यामुळे मी झूमवर सध्या भागवतगीता आणि बाकीचे सगळं पठण करते.
सखी मंचचे उपक्रम तुम्हाला का आवडतात?
सखी मंचद्वारे खूप चांगले उपक्रम राबविले जातात. आत्ताच आपला सखी मंच मेळावा किती सुंदर झाला, याकरता सगळ्या व्हॉट्सअपवरच त्यांनी सगळ्यांना एकत्र केलं. दुसरं म्हणजे सखी मंचवर सगळ्यांना व्रत वैकल्य याबाबत सगळी माहिती दिली जाते. आजच्या सुना मुलांना मुलींना त्याबाबत सगळी माहिती दिली जाते. त्यामुळे मला सखी मंचचे कार्यक्रम खूप आवडतात.
देवाकडे एकच प्रार्थना करायची संधी मिळाली तर तुम्ही काय कराल?
देवाकडे एकच संधी मिळाली प्रार्थना करण्याची तर मी माझ्या मुलाचा संसार सुखाचा व्हावं हीच एक प्रार्थना करेल. जय श्रीकृष्ण.